आज अ, बुधवार अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सागर भाऊच्या शेताला भेट दिली. सुंदर प्लॉट आहे, पेरू एकदम मोठा झालेला आहे. सागर भाऊ याला पूर्ण फंपिशा लावून घ्यायची.
हो सर.
त्यांनी इथं थिनिंग केलेली आहे आणि फांद्यांचा जो कट आहे तो तुम्ही एक दोन तीन इथं मारायला पाहिजे होतं. एक पान जास्त सोडल्यामुळं झाडाचं वा वाढ होऊन गेलेली.
ते नाही कट सर, पुढे.
आता या बाई इथं काय झालं आहे तुमचे जे आता हे जे दोन दोन पेरू इथे बघा, हे दोन पोर पेरू आले ते फांदी तुटल्यामुळं हा एक पेरू डायरेक्ट काढून घ्यायचा. इथं पण जे दोन आहे, जो ल- छोटा दिसतो तो एक पेरू काढून घ्यायचा, तो याच्या विरुद्ध ते दिशेला पेरू ठेवायचा. तर आता इथं जिथं फळांची संख्या कमी तिथे हे मारा, नाही तर याच्यातला बी एक कमी करून घ्या, म्हणजे व्यवस्थित फुगवून होईल, साईज चांगली बनल, झाडांचा ग्रोथ खूप चांगला आहे. तर याला तुम्हाला काही बॅक्टेरिया देणं गरजेचं आहे. खालून वरून जर बॅक्टेरिया दिला, फवारणी केली, कीटकनाशक बुरशीनाशक पण तुमचं दिलेलं असेल अमावस्या पौर्णिमेला, तर या झाडांचा अशा पद्धतीनं ग्रोथ करून घ्या. माल खूप चांगला आहे आणि चांगले पैसे होते तुम्हाला या झाडांचे. सागर भाऊने या ठिकाणी मध्य सेंटरला आंबा लावलेला आहे आणि या आंब्याची पण त्यांनी खूप छान छाटणी केलेली आहे. याला बी कट केलेलं आहे सागर भाऊ. आता याला पण इथं कट घ्यायचं, त्याला इथं असा कट घेतला तर तुम्हाला शंभर टक्के आंब्याचा पुन्हा पुन्हा ग्रोथ भेटेल आणि ज्या ज्या ठिकाणी वाढ झालेली त्या सर्व आंब्यांचे डायरेक्ट तुम्ही अशा पद्धतीने कट घेऊन टाका आणि तो कट घेतल्यामुळे याला फुटवा चांगला फुटेल,
हो सर. ओके सर.
म्हणजे जेणेकरून अजून याला फांद्या येतील आणि आपल्याला यावर्षी लगेच याच्यावर माल घेता येईल. हं?
हो सर, ओके.
यावर्षी आपल्याला शंभर टक्के आंब्यावर पण माल घ्यायचा आहे. एक वर्षाची आंब्याची झाडं झालेली, एक वर्षाचा पेरू झाला आहे. भयानक उष्णता असल्यामुळं या ठिकाणी आंबा पण त्यांनी जगून ठेवला आणि पेरूची झाडं पण जगून ठेवली. खूप सुंदर प्लॉट त्यांचा बनलेला आहे, चांगल्या पद्धतीने आहे. धन्यवाद.
हम्म.